I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. रिलायन्स कंपनीच्या विरोधात मुख्यमंत्र्यांना निवेदन.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
बेनसे झोतीरपाडा स्थानिक प्रकल्प बाधित संघर्ष समिती व सर्व भूमिपुत्र शेतकरी गावकरी यांनी उपोषण दोन दिवसापासून सुरू केलं आहे. कंपनीने वारंवार शब्द देत असताना कंपनी गावकऱ्यांना शेतकऱ्यांना फसवत आहे. कुठल्याही प्रकारे कंपनीचे आश्वासन दिलेल्या पूर्ण केले जात नाही. गावकऱ्यांना कुठल्याही विश्वासात न घेता कंपनीचा मनमानी कारभार चालू आहे. कंपनी मोठ्या प्रमाणात भराव करत आहे. लोकांच्या शेती नापीक होत आहेत. मच्छीमारांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. येणाऱ्या पावसाळ्यामध्ये पुराचे पाणी जर भरले असता शेतीचं तर खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होईल. तसेच या गावकऱ्यांची शेतीही आणि मच्छीमारांचे मोठा नुकसान होणार आहे. कंपनीचे अधिकारी याचा कुठलाही विचार करत नाहीत व स्थानिक भूमिपुत्राला विश्वासात घेत नाही. इथं उपोषण करते बिना अन्न पाणी न घेता दोन दिवस झाले उपोषणाला बसले आहेत. प्रशासनाने कुठेतरी याकडे लक्ष द्यावं, अन्यथा हे उपोषण मोठ्या प्रमाणात चिघळणार आहे.
याचं म्हणजे लय जमिनीच्या आमचे बघा ताने निवडून देते तुम्हाला. जमीन घेतली कोणी आमची एम I D सीची पाईपलाईन. आता एम I D सीने दिली I P C एलला. आता I P C L गेला, आता आला अंबाव, काहीतरी ते असंच आहे ना नाव.
रिलायन्स रिलायन्स.
आणि आता कोण कंपनीवाला नवीन आला, ह्याने हा बळजबरीने काम केलाय. शेतकऱ्यांना नाही विचारला का कोणाला विचारला नाही. मग हा त्यांनी काम कसा केला? तेव्हा इथं आला तेव्हा मी आलो माझ्या घरातली माणसं घेऊन आणि हा रस्ता फोरायचा होता तो मी बंद केला. गाड्या मसल्या आणल्या.
बस आम्हाला न्याय द्या बोला.
तेव्हा कोण आलं नाही, आम्ही आलो घरातली सगळ्या सासरकडनी माझ्या आणल्या आणि हा बंद केला मी काम. तेव्हा ही लोकांना चालायला रस्ता झालाय, कोणी बोलत नाही, घाबरतात. पोलीस आलं, हा गाडी आली, काय पोलीस करणार? सरकारची माणसं आहेत, त्यांना न्याय आपणच दिलेले आहे ना शिक्षण. मग सरकारच्या माणसांना शिक्षण कोणी दिला? आम्ही दिला ना. आणि आता किती आता कोणी न्याय नाही दिला. हा बाबू एकदा बसला, कोणी न्याय नाही त्याला दिला, आता परत बसला. कोणतरी न्याय द्यावा ना, कुठला तरी न्याय मिळावा आम्हाला. आजची तुमची समाप्ती पाहिजे.
ताई, तुम्हीही उपोषणाला बसलात आज, काय सांगाल नेमकं?
नाव विचारा.
अं, कल्पना बाबा अडसुले माझं नाव. आणि आम्ही आठ आठ महिन्यापासून आम्ही कामाचा विरोध करतो. विरोध म्हणजे कामाचा, कंपनीचा नाही विरोध करत, कामाचा विरोध करतो. म्हणजे आमच्या बाजूला कूस आलेला आहे इथं, तिथं कंपन तिथं घातला नाही पाहिजे.
कंपाऊंड.
आम्हाला मोकळी जागा पाहिजे. पहिले जशी होती ना तशी पाहिजे आम्हाला जागा. आणि दुसरे, आमच्या मुलांना नोकरीला घेत नाही.
आणि आमची काहीच दखल घेत नाही ती लोकं, विचारतच नाही आम्हाला. आता दोन दिवस आधी त्यांचा फोन आला होता आम्हाला का तुम्ही उपोषण मागं घ्या म्हणून. मग आता एवढी येईल आम्हाला येऊन काय देता तुम्ही? तीन महिने त्या मुलांनी उपास केल्याच्या नंतर, उपोषण उठल्याच्या नंतर वाट बघत राहिलो आम्ही, कोणतरी आम्हाला बोलवलं बैठकीला, कोणच आम्हाला बोलत नाही, कोणीच बोलवले नाही.
अजूनपर्यंत कंपनी तुम्हाला बैठकीला बोलवलेलं नाही,
मग आम्ही काय करणार मग?
म्हणजे कंपनी फक्त तुम्हाला आश्वासनं देते आणि फसवते.
हा, आणि मला हो हो मला बी पी आहे, मला का परत थायरॉईड आहे, काय झालं तर जबाबदार ती आहेत माणसं.
तर तुम्ही तुमचं उपोषण तुमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय सोडणार?
नाही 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 ती त्यांच्याकडनं आम्ही लिहूनच, ते कंपनीवाल्याने आम्हाला लिहून दिलं पाहिजे, तरच आम्ही उठणार, तर उठणार नाही आम्ही.
म्हणजे हे जे संप आहे हे शेताच्या ह्याच्यासाठी जर आता हे भराव झालेला आहे, दगडी वगैरे माती वगैरे टाकल्यात, पण जर का पाऊस आला, याच्या आधी पण पाऊस येत होता, उसण भरत होता, पण तो होटत होता आणि आमची शेती व्यवस्थित होती. आमची पोरं बालांचा रक्षपाल आम्ही त्या शेतावरच करत होतो. पण आता हा भराव टाकल्यामुळं पाणी भरल्याच्या नंतर सगळी शेती वाहून जाईल, त्याच्यामध्ये मातीचा सगळा भराव होईल, नंतर मग आमची नुकसानच आहे ना. एक तर ह्या टायमाला वाल पावटा पण झाला नाही, भात पण पिकला नाही, मग असं करून आमची पोरं बालं खातील काय? आणि ही कंपनी जी आली ही कशासाठी? आमच्या म्हाताराई जी जमिनी दिली, जागा जमिनी ही कशासाठी दिली की आमच्या मुलांचा विकास व्हावा, आमच्या गावाचा विकास व्हावा ह्यासाठी दिली. पण ह्या कंपनीने आम्हाला फसवली. ह्या कंपनीमध्ये आमचं मुलं कोणच कामाला नाही, जी सर्टिफिकेटवरती जी कामाला लागली तेवढीच, आणि त्यांची मुलं बालं ही अशीच जिकडं तिकडं. जर त्या सर्टिफिकेटच्या नंतर त्यांच्या वडिलांच्या जागेवर मुलांना घेतली असती तर मुलं पण इथं राहिली असती. हां, ती मुलं जिकडं तिकडं, कंपनी आईबाप इथं, आम्ही म्हातारी माणसं करणार काय, खाणार काय? आमच्या मुलांचा भरताना झालेला आहे, त्यांच्या मुलांचं शिक्षण, त्यांचं खाणं पिणं, मग आमचं काय? ही जमिनी होती, कुणी आम्ही समजा मुलं आमची मुंबईला होती, पण आम्ही कोणाला अर्धा दिले तर त्याच्यातला अर्धा हिस्सा आम्हाला मिळत होता. ही जमिनी भरल्याच्या नंतर आम्ही खाणार काय?
दादा, काय मागण्या तुमच्या? तुम्ही आज उपोषणाला बसलात,
आमच्या आठ मागण्या आहेत. मच्छीमारीचा एवढा नुकसान झालेलं आहे ह्या रिलायन्स कंपनीमुळं. केमिकल कंटिन्यू पाण्यात सोडला जातो, प्लस गुरं ह्यांचा पण जाम नुकसान भरपाई झालेला आहे. आतापर्यंत आम्ही दोन दिवस झाले इथं रिलायन्स कोणताच एम्प्लॉय आलेला नाही. त्याच्यामुळे आता आम्हाला चीड आलेली आहे. त्याही यावं.
तुमच्या जर ह्या मागण्या कंपनीने जर मान्य केल्या नाही तर तुम्ही काय करणार पुढं?
उपोषण सुरूच ठेवू आम्ही. आणि आम्ही आता चार बसलो आहे, आता चाळीस बसू.
उपोषण ह्या कंपनीने तुम्हाला कुठल्याही प्रकारची विचारणा केली का ह्या काम हे करताना? सगळं
नाही, बस एकच धमकी.
कंपनी डायरेक्ट तुम्हाला धमकी देते की काय कसं आता तुम्ही
पो पोलीस आणून डायरेक्ट धमकी देतो, तुम्ही काम बंद करायचा नाही.
आज नागोठणे येथे रिलायन्स कंपनीच्या विरोधात अ, काही आंदोलक उपोषणाला बसलेले आहेत. अ, ताई, काय नाव तुमचं?
माझं नाव स्मिता यशवंत कुते.
अ, ताई, नेमकं मागण्या काय आहेत तुमच्या?
अ, आम आमच्या मागण्या अशा आहेत अ, की आता आम्ही सध्या चौघंजणं उपोषणाला बसलेलो आहोत. आमच्या मागण्या, आमच्या गावातील अ, जे तरुण विद आहेत, अ, बेरोजगार म्हणजे अ, डिग्री, डिप्लोमा, बारावी अशी झालेली मुलं आहेत, त्यांना कामाला घेणं. त्याचबरोबर अ, बौद्धवाड्यातला हा अ, रस्ता अ, त्यांनी व्यवस्थित रस्त्याला जागा देणं. त्यानंतर अ, ही बौद्धवाडी स्मशानभूमी ती आहे तिथेच राहू द्या. अ, त्याचबरोबर शे अ, शेती शेतकरी आहेत त्यांची अ, म्हणजे भर भराव भरपूर केल्यामुळे, मातीचा भराव भरपूर केल्यामुळे अ, खूप नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं भरपाई करून द्यावी अशी आम्ही त्यांच्याकडे मागण्या केलेल्या आहेत. त्याचबरोबर दूषित पाणी अ, गेल्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होतं आणि पाऊस पडल्यानंतर प पूर भरल्यामुळे शेतीचं नुकसान होतं. म्हणजे उन्हाळ्यातही नुकसान आणि पावसाळ्यातही नुकसान. तर आम्ही आमचं म्हणणं फक्त एवढंच आहे कंपनीकडे की आमच्या मुलांना, म्हणजे आमच्या गावातील मुलं आहेत बे बेरोजगार, त्यांना तुम्ही स नोकरी द्या.
भिंत बांधायची नाही, भिंत भिंतीचं संरक्षण भिंत बांधू नये.
त्यानंतर संरक्षण भिंत आहे ती त्यांनी इथून बांधू नये अशी ब सर्व स ग्रामस्थांची मागणी आहे.
अ, ताई, अ, कंपनीनी तुम्हा गावकऱ्यांना विचारणा केली असं केली का निदान हे काम सुरू करताना?
आणि
नाही.
नाही,
म्हणजे याचा
आम्हाला कोणत्याही प्रकारची त्यांनी कल्पना दिलेली नाही.
जनसुनावणी.
जनसुनावणीसुद्धा झालेली नाही. आम्ही त्यांच्याकडे मागणीही केली की जनसुनावणी घ्या आणि आम्हाला आमचं काही कंपनी बांधण्याबद्दल विरोध नाही आहे, फक्त त्यांनी आमच्या मागण्या मान्य कराव्यात. आमच्या गावातील सर्वांना नोकरी, कामधंदा असं मि मिळालं की आम्हाला आमची एवढीच मागणी आहे त्यांच्याकडे.
धन्यवाद. दादा, काय नाव आपलं? आज तुम्ही तशी या उपोषण करताना पाठिंबा देण्यासाठी बसलात, काय सांगाल?
मी भगवान रामचंद्र अडसुले, संघर्ष समितीचा अध्यक्ष, आणि आज जवळजवळ आठ ते नऊ महिने झाले हा इथे नवीन येणारा प्लांट हा आता येत आहे आणि त्या प्लांटसाठी कंपनीने जो भराव केलेला आहे व झाडं तोडली व जी वृक्ष तोडून जो कंपनीचा येणारा प्रदूषण हे थांबवण्यासाठी जी झाडं होती ह्याचा जो कत्तल केलेली आहे आणि ती कत्तल करून शनी कंपनीने इथं नवीन प्लांट करायचा हा घाट आणलेला आहे. आणि त्या आम्हाला या सर्व ग्रामस्थांना आणि कमिटीला हा नवीन प्लांट येतो आहे, त्याला आमची हरकत नाही काही, तरीसुद्धा आम्ही यांना मंजुरी दिली आहे किंवा काम करा म्हणून सांगितलेलं आहे, परंतु आमच्या मागण्या काय करायच्या ह्या कंपनीनी हुडकावून लावलेल्या आहेत. आज जवळजवळ आठ नऊ महिने आम्ही संघर्ष करतो आणि संघर्ष करत असताना आमच्या बेनशे बौद्धवाडीच्या लगत कंपनीने वाल कंपाऊंड घालायचा त्यांनी डाव रचला होता, परंतु आम्ही या संघर्ष कमिटी व बौद्ध समाजाने हा डाव हाणून पाडला. का आज तिथे जर ह्या वाल कंपाऊंड जर घातला असता, आज गेल्या महिन्यामध्ये एक ह्या बेनशे बौद्धवाडीच्या पाठीमागं आग लागली. आज हा कंपाऊंड जर आम्ही घालून दिला असता तर ह्या बमगाडी या ठिकाणी येण्यासाठी आम्हाला जागा नव्हता, फायर ब्रिगेडची गाडी यायला <clears throat> आम्हाला जागा नव्हता किंवा गाडी आली नसती, म्हणजे इथं आग पूर्ण लागून शनी गाव जळला असता, अशी परिस्थिती निर्माण झाली असती. म्हणून आम्ही वारंवार कंपनीला सांगितलं की आम्हाला इथं गाडी येण्यासाठी व फायर ब्रिगेडची ॲम्ब्युलन्स गाडी येण्यासाठी जागा ठेवा व जागा द्या. कंपनीने ते कधी ऐकलं नाही. आज हा आंदोलन हे सगळं आम्ही सक्सेस केलेलं आहे किंवा ह्या उपोषणाला बसलो आहोत म्हणून आम्ही कंपनीशी नोकऱ्यासंदर्भात सुद्धा बोलतो. आमच्याकडे बी एस सी झाली मुलं आहेत, डिग्री झालेले मुलं आहेत, बारावी मुलं आहेत. ह्या संदर्भात कंपनीने दोन ते तीन वेळा आमच्याकडे मिटिंग घेतलेली आहे आणि ते काही त्यांचं <clears throat> आमण्या आमच्या मागण्या हो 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 देऊ अशा बोलले, परंतु आता जवळजवळ दोन ते तीन महिने झाले मागणीकडं आणि कंपनीनी आमच्याकडे पाठ फिरवली आणि कुठलेही विचार करत नाही नोकरीच्या संदर्भात का कुठल्याही विचारात. आता शेतांची नुकसानकी, या शेतकऱ्यांचं, मच्छीमारवाल्यांचं आणि गुरवाल्यांचा एवढा मोठा नुकसान झाला आहे, याच्यासुद्धा सुद्धा संदर्भात आम्ही कंपनीशी वारंवार बोलत असतो. पण कंपनी असं ठरवलं आहे, जो कंपनीशी लढेल किंवा कंपनीशी लढेल ना त्याला काही द्यायचा नाही, असा कंपनीचा हट्ट आहे असा आम्हाला वाटतो आहे. परंतु कंपनीनी हे सगळं <clears throat> मनाशी धरू नये काय, आणि कंपनीनी या ग्रामस्थांच्या मागण्या या मान्य करावा तरच आम्ही इथून हटल्याशिवाय, आम्ही मान्य केल्याशिवाय इथनं हटणार नाही.
Maharashtra Police News चोवीससाठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.